नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आषाढी वारी जवळ येत आहे बघा, आणि आपली सगळ्या दिंड्या किंवा पालख्या विठ्ठलाच्या दर्श विठ्ठलाच्या भेटीला चाललेल्या आहेत. त्या आपलं मेन स्टोरी सांगायची आहे तुम्हाला. काल परवा जी एक घटना घडली वारीत ती तुम्हाला सांगते. तर अकलूजजवळ भीमा नदी वाहत आहे बघा, आणि तुकाराम महाराजाची पालखी तिथून प्रस्थान केलं चाललेली आहे. तिथं मुक्कामाला सराटी या गावी थांबली होती. जालना जिल्ह्यातील आम अंबड तालुक्यातील मुलगा गोविंद वीस वर्षीय आणि त्याच्या आजीसोबत आईच्या आईसोबत ह्या दिंडीत हट्ट करून आला होता. त्याची आजी गेल्या वर्षी पण आली होती दिंडीला आणि आता पण आली. मग येताना म्हणलं मला पण आजी यायचं आहे, ती आणत नव्हती तरी मुलगा आला. आणि त्या आता जिथं आपली पालखी थांबली होती तुकाराम महाराजांची अकलूजजवळ, तिथं नदी वाहते आहे बघा. आणि त्या नदीत आंघोळीसाठी गेला. परवा दिवशीची गोष्ट आहे, दोन दिवसापूर्वी. आणि तो वाहत्या पाण्यात त्याचा पाय घसरला आणि तो वाहत गेलाय. त्याचा शोधकार्य सुरू आहे, पोलीस तपास करते ती, स्थानिक गृहस्थ तपास करते ती. पण खूप अत्यंत वाईट अशी घटना घडली. पांडुरंगाने हा जीव जाऊन देव द्या नव्हता पाहिजे. पण का कोणास ठाऊक, मला वाटतंय असं की त्याचा मृत्यू तिथं आलाच असेल. अजूनही मुलाचा तपास लागलेला नाही आहे. ती आजी जीवाच्या आकांताने ओरडत आहे, ठाव फोडते की मा मी माझ्या मुलीला काय उत्तर देऊ. मुलगा आणला आता महागारी मुलाचा देह सापडस्तवर किंवा त्याचा मृत्यू झाला झालाच असेल, कारण की पाणी अतिशय जास्त वेगाने नदी वाहते आणि त्या मुलाला पोहता येत नव्हतं. खूप वाईट घटना घडली. असं कुठल्याही वारकऱ्यासोबत घडू नये. आणि ही घटना ऐकल्यानंतर किंवा हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला खूप हळहळ व्यक्त झाली, म्हणलं ते तुमच्यापर्यंत पोचवावा. तर चला आपल्या मेन गोष्टीवर किंवा मेन घटनेवर येऊया. घटना दोन वर्षापूर्वी घडली. मेन पात्र इथं दोन, छाया आणि जया. या जावा जावा सख्या. तुम्हाला कुटुंबाची ओळख करून देते. कुटुंबाची प्रमुख राधाबाई, दोन मुलं, एक मुलगी नांदाय गेली. मो मोठ्या मुलाचं लग्न केलं छाया, त्याची बायको. त्याच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाली तरी त्याला लेकरूबाळ अजून झालेलं नव्हतं. नंतर धाकट्या मुलाचं लग्न करायची वेळ आली.
तर तिच्या सख्या भावाची मुलगी ही जया त्या मुलाला बी पसंत होती आणि ती मुलीला बी मुलगा पसंत होता आणि घरच्यांना बी पसंत स्थळ होतं. त्या मुलाचं लग्न धाकट्या त्या जयासोबत करून दिलं. बरं करू द्या. दोघी जावा जावा घरात कामं वाटून घ्यायच्या, एकत्र कुटुंब. एक कंपनीत जात होता छायाचा नवरा आणि हा जयाचा नवरा शेतात आईवडिलांसोबत काम करायचा. दोन्ही मुलींना ते शेतात नेत नव्हते, घरचंच काम करून दुपारचं जावा जावा बसायच्या. तिच्या लग्नाला पाच वर्ष झाली तरी लेकरूबाळ होत नव्हतं आणि ती सासू तिच्यासारखा दबाव आणायची की लेकरूबाळ का होईना. ते सा राधाबाई अशी विचारांची होती की लग्न झालं की वर्ष दोन वर्षात मांडीव नातू खेळवावा आणि आपलं कुठल्याही आजीचं स्वप्न असतं, पण होईल किंवा काही दवाखाना बघून त्या दोघांची चेष्टा करून असं नव्हतं. ही जुन्या विचारांची राधाबाई होती. ती नुसती तिला घालून पाडून त्या छायाला बोलायची, वाजोटी कुठली माझ्या पोराच्या नशिबी आली, असं झालं तसं झालं, खूप काही काय बोलायची. पण ती पोरगी काननिराळा टाकायची, कारण तिच्या माहेरकडली बी परिस्थिती अशी नव्हती की तिला सांभाळतेली. तिघी चौघी जणी बहिणी होत्या, भाऊ नव्हता, आई भोळसट होती, वडील एकटं काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करून कशा तरी ह्या पोरी लग्न करून वाटा लावल्या होत्या. मग तिच्या घरची परिस्थिती तिकडे सांभाळायसारखी नव्हती, मग ती आपलं आला दिवस रेटत होती नांदायसाठी. तिला वाटायचं एक ना एक दिवस मला बी बाळ होईन आणि ह्या सासूच्या बोलण्यातून मी मुक्त होईन. नवरा काय म्हणत नव्हता तिचा, नवरा खूप शांत होता. पण हे तिला आजी इतक्या लवकर टोचत नव्हतं जेवढं ते लग्न, ते धाकटीचं लग्न झाल्यानंतर कशी कशी स्टेप बाय स्टेप तुम्हाला घटना सांगते, म्हणजे तुमच्या घटनेचं गांभीर्य लक्षात येईल की ह्या गुन्हा घडण्यामागचं फक्त ती छाया किंवा जया जिम्मेदार नाही, तर ह्या घरातली प्रमुख राधा, राधाबाई सासू आणि त्या जयाची आई ह्या दोघी बी तितक्या जिम्मेदार आहेत. तर पाच वर्ष झाल्यानंतर हिच्या लग्नाला पाच वर्ष झालं, मग धाकट्याचं लग्न केलं. धाकट्याला सख्या भावाची राधाबाईने मुलगी केली. मग आता सख्या भावाची मुलगी म्हणल्यावर माहेरचं आपल्या तर मन आहे, माहेरचं कुत्रं जर दिसलं तर बाईला अप्रूप असतं. तसंच त्या राधाबाईला त्या छायापेक्षा या जयावर खूप जीव होता. सख्या भावाची मुलगी आणि तिला खूप आवडायची पोरगी, होती चांगली छान, दोन्ही पुरी छान होत्या. पण ही राधाबाई दोन्ही पुरीत भेदभाव करायची आणि घराची मेन मालकीण राधाबाई होती.
गड्यांचं काय, म्हातारं शेतात जायचं, दुसरं पोरगं शेतात जायचं, ती कंपनी जायचं, पोरं कमवून आणून द्यायची. पण सगळ्या जो कारभारीण किंवा गृहमंत्री ही राधाबाई होती. मग गृहमंत्री काय करायचं, एका खात्याला व्यवस्थित सांभाळायचं आणि एका खात्याला दुजापणा करायचा. म्हणजे त्या छायाला घालून पाडून बोलायची, जेवायचं म्हणत नव्हती किंवा किंमत देत नव्हती, लेकरू नाही म्हणून. आणि ह्या जयाला तितकाच प्रेम करायची. चालली जया ब्युटी पार्लरला जा, कपडे आणाय जा. तिने तिचा नवरा बी तिच्यावर प्रेम करायचा त्या जयाचा, तिला घेऊन कुठं बी फिरवायचा. घरात कामासाठी सासू तिला काय बोलत नव्हती. पण ह्या छायाचं अजिबात कुणी मनाचा विचार करत नव्हता. स्वतःचा तिचा नवऱ्याने तिचा मनाचा विचार करायला लागतो छायाचा. आणि झालं वर्षभर लग्नाला व्हायच्या आधीच तर जयाला लेकरू मुलगा झाला. मुलगा झाल्यावर तर सासूचं काय करून काय नाही वाटायला लागलं राधाबाईला त्या जयाविषयी आणि त्या बाळाविषयी. जी म्हणाल तीच त्या पोरीला आणून द्यायची, त्या पोराला घ्यायची, घेऊ द्या. दोघी जावा जावांचं नातं चांगलं होतं, ताई ताई म्हणायची थोरलीला. दोघी मिळून काम करायच्या, मिळून खायच्या, इथपर्यंत ठीक होतं. जसा मुलगा झाला आणि मुलगा दोन महिन्याचा झाला, सव्वा महिन्याचा झाला की त्या जयाची आई तिला फोन करायची, काय चाललंय काय नाही. आणि सगळी खु खुशखबर घेतली. शेवट म्हणायची, तुझी जाऊ घेते का गं बाळाला? म्हणायची हा घेते ताई, मी काम करत असल्या बाळ रडायला लागल्यावर घेते त्या. ती म्हणायची नाही गं, नको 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 नको, तिच्यापाशी देत जाऊ नको, बाळ वांजोटी हाय, तिची नजर लागल, बाळाला काहीतरी होईन. अशी ती पूर्वीच्या त्या जयाची आई तिच्या डोक्यात घालायची. मग ही डोक्यात त्या जयाच्या आईच्या आईने घातलं फोनवर की जया त्या पो छायाने एक दिवशी बाळ घेतलं, धुणं धुया गेली जया आणि बाळ लय रडायला लागलं. मग छायाने बाळ घेतलं, खेळवायला लागली की ती जया पळतच आली आणि म्हणली, ताई इथून पुढून माझ्या प बाळाला हात लावायचा नाही. म्हणली काय झालं? अजिबात म्हणली माझ्या पोरावर पोरावर तुमची सावलीसुद्धा पडून द्यायची नाही. असं तसं बा तुम्ही झालं तेव्हापासून जया आणि छाया बोलायच्या बंद झाल्या आणि ती बाळाला बी घ्यायची कमी आली. एकत्र कुटुंब होतं. या जयाने आणि राधाबाईने इतका अन्याय अत्याचार त्या पोरीवर केला की पोरगी ती छाया कुठल्या टेपला पुसली आणि गुन्हेगार कशी बनली तुम्हाला सांगते. हळूहळू हळू दिवस घेत घेत सहा महिन्याचं बाळ झालं. त्या छायाला थोरल्या जावं जिला बाळ होत नव्हतं तिला इतका त्या पोराचा राग यायला लागला की ती म्हणली ह्याला संपवायचाच, बाळ संपवायचं. म्हणली कशाच्या जीवा उड्या हाणते त्या सासूना, म्हणली बघू. मग घराशेजारी त्यांनी थोडासा भुईमुग लावला होता आणि तिघी सासूना खुरपाय गेल्या आणि म्हाताऱ्याला सांगितलेलं बाळाला ध्यान राखा, झोपलंय.
मग गेल्या खुरपायला ना थोड्या वेळाने हिनं निमित्त केलं छायाने की माझं घरी काम आहे म्हणून. ती घरी आली. घरी आल्यानंतर दुधाची बाटली ठेवली होती टेबलावर. बाळ पाळण्यात खेळत होतं आणि म्हातारा गुरांना वैरण टाकाय घरा मग गोट्यात गेलतं. तर वरतीनं ते उंदीर मारायची पुडी असते बघा, घुस मारायची बाजारात पुडी मिळते. तिनं आदल्या बाजारात जाऊन पुडी आणली होती त्या छायाने मैत्रिणीला सांगून, म्हणले आमच्या घराच्या कडेने घुशी द्यायला त्या आणून दे गं. ती पूर्ण पुडी त्या बाळाच्या दुधाच्या बाटलीत वतली बाळाच्या चुलतीनं आणि असं असं हलवलं आणि त्या बाळाच्या तोंडात बाटली दिली, गेली रानात खुरपायला. आणि ते बाळाच्या पाळण्यापासून जाताना त्या सासऱ्याने बघितलं होतं बाटली तिनं तोंडात देताना, पण त्यांनी बघित औषध कालवलेलं त्यांनी बघितलं नव्हतं, पण बाटली तिनं तोंडात देताना बघितलं होतं. म्हणलं असं म्हणलं असं रडतंय म्हणून दिलं असेल तिनं तोंडात. म्हाताऱ्याने काय विचार केला नाही, बाळाने गुटू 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 त्या बाळ राजाने त्याची काही चुकी नसताना ते दूध पेलं, विषारी दूध, आणि तास तासाच्या आत तर त्या बाळ फेस येऊन मृत्युमुखी पडलं. बाळाच्या तोंडातनं फेस यायला लागला, बाळ या हातपाय वाकडं करायला लागलं. म्हाताऱ्याने बायकोला त्या सुनाला हाक मारली, तिघी सासूना घरी पळत आल्या. ही अशी नाटकं करायची की काही घडलं, तिनं काही केलं नाही. मग असं झाल्यावर पोलिस आली, पंचनामा केला आणि बाळ पुरते ती बघा, जोपर्यंत लग्न होत नाही तोवर हिंदू धर्मात त्याला पुरते ती. मग लहान असल्यावर त्याला पुरायच्या आधी पोलीस म्हणजे नाही नाही कशाने मेलं, कशाची विषबाधा झाली ते आम्हाला तपासायचं. मग पोस्टमॉर्टमला नेलं आणि तिथं कळलं त्याच्या दुधात औषध मिसळल्यामुळं बाळ ह्यांच्या हवाली केलं. त्याचा अंत्यविधी केला बाळाचा. सगळं दुःख, ती जया खूप वरडायची, एकुलतं एक बाळ झालेलं, सहा महिन्याचं बाळ पाळण्यात खेळणारं गुबगुबीत पोरगं होतं बघा. आणि राधाबाई तर बो हातरून सोडा इतकीच रडायची. जयाची आई आली, वडील आलं, सगळं पाहुणं रावळं गोळा झालं. पण ही ती रडल्या जया आणि सासू की ही खुश व्हायची आतनं, म्हणायची बदला घेतलाय म्हणायची मनातल्या मनात म्हणायची आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय, मला लय त्रास दिला पाच वर्ष सासूला म्हणायची तो, आणि ह्या वर्षात दोन वर्षात तर या पोरीचं लग्न झाल्यापासून दोघींना मिळून मला त्रास दिला, आता कसं वाटतंय. पण कुठं ना कुठं त्या म्हाताऱ्याला ती गोष्ट खटकत होती की दुधात विषबाधा झाली म्हणते ती, दुधाची बाटली थोरलीनं दिली होती. मग ती म्हातारं लय बाजिंद होतं, हुशार होतं. तो पोलीस स्टेशनला म्हातारं एकदा एक एकटाच गेलं बघा स्कूटीवर. पोलिसांना म्हणलं मला एक शक संशय आहे. पोलीस म्हणलं बोला की. म्हणलं माझ्या थोरल्या सुनाने मला श शंका आहे की बाळाला दुधात काहीतरी टाकलंय, कारण की मी जेव्हा गेलो तेव्हा ती पोरगी बाळाच्या हातात बाटली दुधाची देत होती आणि एका तासातच बाळ मेलं. मग पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला, केस घेतली आणि पोलिसांनी आली, पोलिसाची गाडी, लेडीज पोलिशीन आल्या, उचलली. उचलल्यावर पोलीस स्टेशनमध्ये नेल्यावर तुम्हाला वाटतं का सुट्टी असती? अशी पोलिसाच्या त्या महिलांनी अशी हाणली, पोपटासारखीच बोलायला लागली. जे तुम्हाला मगाशी मी सांगितलं डिटेल तिनं स्टोरी, बाळ मला होईना, सासू कशी जास्त करायची आणि जाव काय कशी मुलाला घेऊन देत नव्हती, मला किती त्रास होत होता, असं तसं सगळी स्टोरी तुम्हाला जी मी सांगितली ती सांगितली. आणि आता ती बाळ हत्येच्या प्रकरणात जेलमध्ये, निकाल काय केसाचा लागला नाही पण लागेल, तिला जेल वीस वर्षाची सजा होईलच. पण किंवा ती राधाबाई जिम्मेदार आहे, ती छायेने गुन्हा केलेला पोचवायला. ह्यातनं उपाय निघत होता. ह्यातनं तिनं सुनाची आणि लेकाची चेष्टा करायची असती, बाळ का होईना, कारण काय, त्याचे औषध उपचार किंवा एखादं दत्तक बाळ घ्यायचं असतं तिला, तिच्या पण मनाचं. ही नुसती त्याला कामात गाडायची आणि या धाकट्याचं कड कौतिक करायचं त्या सुनाचं आणि लेकराचं, आणि घालून पाडून त्याच्या पाच वर्षाच्या चार वर्षाच्या बोलण्यानं त्या छाया मेंटली मेन तिच्या डोक्यात ती बसलं सारखं बघा, बाळ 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 बाळ, त्याने त्या बाळाचा काटा काढला. वाईट घटना बा बाळासोबत खूप वाईट घडलं, असं कुठल्याही बाळासोबत घडू नये. हे आजकालच्या सुना सासा एकामेकीला नीच्या खालीलपणा धावण्यात त्यांना काय आनंद मिळतो कुणास ठाऊक. माझं म्हणणं आहे एकामेकीचा हात हातात धरून चला, एकामेकीला वर खाली बघू नका, एकामेकीला काय म्हणू नका, भांडणं करू नका, सुखाने गोडीनं नांदा. सुनांना बी सांग नाही या छायासारखं करू नका, शांत डोक्याने विचार करा, काही उपाय निघतोय का बघा. उपाय खूप उपाय असतात, ते काढलं पाहिजे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक एक लाईक करा. तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.